जय श्रीराम मित्रांनो, मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा आज सोहळ्याचा सातवा दिवस. सातव्या दिवसाची ही सकाळ. आता सकाळचे 9 वाजलेले आहेत. 9 वाजता श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये, श्रीराम मंदिराच्या सभामंडपात श्रीराम विजय ग्रंथ पारायण सोहळा, पारायण वाचन आदरणीय हरिभक्त पारायण राहुल गुरू ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून सुरू आहे. समोर प्रांगणामध्ये सालाबादप्रमाणे यावर्षी माता भगिनी तसेच वृद्ध मंडळी ही श्रीराम विजय ग्रंथ पारायण ऐकण्यासाठी बसलेले आहेत. गेल्या 7 दिवसापासून ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित असतात. सकाळी सकाळी आवरून टापटीप करत सर्वजण या ठिकाणी उपस्थित असतात. हे तरुण गावातील सर्व व्यवस्था बघत असतात. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलमार्फत आम्ही आपल्याला दाखवत आहोत श्रीराम जन्मोत्सव सोहळा श्री क्षेत्र Tambhere. आजची कीर्तन सेवा संध्याकाळी ठीक 9 वाजता जोशी बाबा यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. सकाळचे 9 वाजलेले आहेत. सभामंडपात श्रीराम विजय ग्रंथ पारायण वाचन सुरू आहे. आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी श्रीराम प्रभूंच्या मूर्तींचं आपल्याला दर्शन व्हावं यासाठी आपण आता श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जातो. आदरणीय हरिभक्तपरायण राहुल गुरु ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून आत्ताच श्रीराम विजय ग्रंथ पारायणाचा अध्याय संपलेला आहे. यानंतर आदरणीय हरिभक्तपरायण राजगुरू ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून श्रीराम विजय ग्रंथ पारायण सोहळा यापुढील अध्याय सुरू होणार आहे. भाविक या ठिकाणी श्रीराम विजय ग्रंथ पारायण ऐकण्यासाठी बसलेले आहेत. ही सर्व मंडळी दररोज या ठिकाणी हे पारायण श्रवण करत असतात. आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यात जात आहोत. आज सकाळीच दर्शनासाठी सज्ज झालेला हा श्रीराम प्रभूंचा दरबार आपल्याला समोर दिसत आहेत. भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील ग्रामस्थांचं प्रत्येकाचा दिवस श्रीराम प्रभूंचं दर्शन घेतल्याशिवाय सुरू होत नाही, असं हे विलोभनीय मंदिर श्री क्षेत्र Tambhere येथे स्थित आहे. आपण आजची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण आचार्य अमृताश्रम स्वामी महाराज जोशी बाबा यांच्या अमृतवाणीतून होणार आहे.
माझ्या गावातील जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर आहे त्यांना हा सोहळा याची देही याची डोळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलमार्फत बघायला भेटावा म्हणून हा व्हिडिओ त्या सर्वांसाठी बनवला जातो. आई थोड्या वेळा गुरु आले का त्यांच्याकडे द्या पावती. ती आता वाचू राहिले ना त्यांच्याकडे द्या, ते देतील तुम्हाला पावती. हां, या सर्व माता भगिनींना चहा पाण्याची व्यवस्था सुद्धा गावातीलच काही ग्रामस्थांच्या माध्यमातून केली जाते. आपण आता भक्तनिवास ज्या ठिकाणी दशावतारी सोंगांचा कार्यक्रमासाठी पूर्वतयारी चालू आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. ज्या ठिकाणी दशावतारी खेळाचा जो कार्यक्रम होत असतो, माझ्या गावातील ही परंपरा कायम सुरू आहे. आता सध्या भक्त निवासला लॉक असल्यामुळे आपण ते दाखवू शकत नाही. त्या रामायण दशावतारी खेळ श्री क्षेत्र Tambhere येथील जे पात्र आहे त्या पात्रांचे नाव सगळं आहे, ते फ्लेक्स लावलेला आहे. भाविकांना चहा पाण्याची व्यवस्था करणाऱ्या या माता भगिनी आपल्याला समोर दिसत आहे. हे पहा, या भक्तनिवासाच्या आतमध्ये ही सोंगांची सजावट करून ठेवलेली आहे. आदरणीय कृष्णा गागरे, कृष्णा भानुदास गागरे यांच्या मार्फत हे पेंटिंगचे काम केले जातात आणि वैकुंठवासी चिमाजी बाबा गागरे यांच्या मार्गदर्शनाखाली या दशावतारी सोंगांचा कार्यक्रम यापूर्वी सुरू होता आणि आताही त्यांच्याच आशीर्वादाने त्यांचे नातू कृष्णा भाऊ हे या दशावतारी सोंगांच्या कार्यक्रमाचं नियोजन करत असतात. छान आहे, छान छान आहे घेत. आज सकाळची जी पंगत आहे ती शिवतेज तरुण मंडळ व गणेश मित्र मंडळ मुसमाडी वस्ती वडनेर रस्ता यांची होणार आहे आणि सायंकाळची पंगत ही आंबेगड महाराज मित्र मंडळ मुसमाडी वस्ती यांची होणार आहे. का दादा
चालू आहे ना.
कोण हे बे करा ना, इथे खाली
कोणतं? इकडं.
बंद झालं का? ते माईक कुठे?
नाही नाही, ते दुसरंच आहे राव ते.
त्याला फोन करा ना.
या ठिकाणी जे बटन सांगितलं होतं त्यांनी मला, पण ते आज ते का नाही चालू होत.
अहो, इथं लोकांना आवाज नाही ना.
हे दोन सांग
काय माहिती, इथं मशीन मध्ये लाईट आहे म्हणा.
दादासाहेब म्हणा लाईव्हवर जा, मला सांगा काय करायचं ते.
लाईव्ह वर जा बरं, सांगा इकडे काय करायचं.
चॅनलवरती लाईव्ह जा, मी तिथं आहे म्हणा समोर.
सुनुआण्णा नाही इथं, मशीन मध्ये लाईट आहे इथं.
लाईट आहे, सगळं दाखवतो म्हणतो मला.
लाईट आहे सगळं.
इथे खटका वर करायचा का खाली करायचा सांगा.
फटका वर करायचा खाली.
ऑन आहे, ऑन खटका, तो खटका ऑन आहे ढवळा.
हॅलो. हॅलो.
ते चालू आहे ना, आलो म्हणते का?
हॅलो हॅलो म्हणतो. तिकडे मशीन मध्ये पाहा बरं ते बटन.
चालू आहे ते, चालू आहे ते.
चालेल.
हे इकडं माईक आहे बाई दोन्ही. हे बाई इकडं तिकडं नाही जाते काही, तिकडं नाही जोडेल. हे इकडे हे बाई इथं याच्यावर सिस्टीम.
ते बटन दाबून पहा ना मग.
कोणते बटन दाबायचं नको भाऊ.
ते ढवळे दाबून त्याला काय पुन्हा वर घ्यायचं.
हे का
हा.
नाही दाबायचं नसतं ते,
हा, दाबायचे.
हा, दाबायचे.
लिमिटर नाही होत. तिथले माईकचं हे चालू आहे बघा बरं, माईकचं बटन चालू आहे बघा बरं.
बटन चालू आहे.
माईकचं बटन पाहिजे.
इकडे इकडे येऊ राहिलं म्हणजे एकाच मिनिटात.
दाससाहेब काय म्हणते? ए
काय काय रे, तुला काय आलं?
आला आला.
हे दीपक
काय हो राहिले?
अरे सकाळवर कमी कमी सांगून जायचं नाही तर पण.
हा, लोक बसले राहतात नाही इथं.
लाईव्ह चालू आहे, काय केलं दाखव. चालू आहे ना,
याचं बटन बाय बरं माईक सात मध्ये.
हे माईकचं बटन चालू आहे का?
चालू आहे ना?
चालू आहे बघा. आता चालू होते एवढ्यात ना.
नाही, आता इथं चालू आहे म्हणलं, लाईटचा काय विषय. इथं माईकचं तर बंद नाही ना.
आता बंद आहे का?
नाही राव.
बंद असेल तर.
ग्रामस्थांच्या तर्फे चहा पाण्याची व्यवस्था येथील भाविकांना केली जाते.
नाव सांगा त्यांचं.
रामप्रभूच्या आशीर्वादानं.
प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने. बाबा तुमचं नाव काय?
नाव सांगा.
पंढरीनाथ राधाजी मुसमाडे.
पंढरीनाथ राधाजी मुसमाडे. सालाबादप्रमाणे याही वर्षी त्यांनी ही सेवा दिलेली आहे. ते दरवर्षी सर्व भाविकांना, जे भाविक येथे पारायण सोहळ्यासाठी असतात त्या सर्व भाविकांना चहा पाण्याची व्यवस्था करत असते. त्यामध्ये त्यांचं दूध, साखर, गॅस वगैरे सर्व नियोजन ते स्वतः करत असतात. असं हे सुंदर माझं गाव लोकसहभागाचं दुसरं गाव, दुसरं नाव आपण अभिमानानं जे सांगतो ते ह्याच कारणासाठी, कारण इथे प्रत्येकजण प्रभू रामचंद्राच्या चरणी लीन होऊन सेवा देत असतो.
गावाकडचे तरुण हळूहळू गावाकडे येण्यासाठी निघालेले आहेत. यात्रोत्सव बुधवारी श्रीराम जन्म आहे आणि दुसऱ्या दिवशी दशावतारी सोंगांचा कार्यक्रम होणार आहे. 2 दिवस चालणारी ही यात्रा आणि यात्रेसाठी गावाकडे येणारी ही गावाच्या बाहेर असलेली नोकरी व्यवसाय निमित्त जे तरुण व्यावसायिक गावाबाहेर स्थित आहेत त्या सर्वांना गावाकडची ओढ लागते आणि हळूहळू गावाकडे ते येत आहेत. बरीच मंडळी काल गावामध्ये हजर झालेले आहेत. असा हा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील नयनरम्य सोहळा आपण पाहतात. चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. पेशंट आलाय का?
ते ते पाहुणा येत नाही बसेल आम्ही गाळपडचे त्यांना देणगी द्यायची देऊ.
हां हां हां, 2 मिनिटं, 2 मिनिटात आलो त्यांना ना बसून राहा. या ठिकाणी आपण पाहतात महेश कलेक्शन राहुरी फॅक्टरी, आदरणीय दिलीप मोनी राजबेलकर यांच्यामार्फत गेली 7 म्हणजे 10 दिवस ही पाण्याची व्यवस्था भाविकांसाठी जारची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्यांचे प्रेरणास्थान त्यांचे वडील कैलासवासी हरिभक्तपरायण मोनीराज बाबुराव बेलकर यांच्या स्मरणार्थ त्यांनी ही सेवा दिलेली आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी ही सेवा प्रभू रामचंद्रांच्या चरणी रुजू झालेली आहे. यानंतर आपण आता जात आहोत ज्या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यासाठी आमच्या गावातील रिक्षा संघटना आणि फोर व्हीलर संघटनाचे जे चालक मालक आहे त्या सर्वांच्या मार्फत या ठिकाणी पानपोईची व्यवस्था केली जाते दरवर्षी. याही वर्षी ती सेवा त्यांनी रुजू केलेली आहे प्रभू रामांच्या चरणी. आणि यावर्षी त्यांनी नवीन एक पायंडा पाडून दिलेला आहे. सर्व रिक्षा संघटना आणि रिक्षा संघटनेच्या मार्फत गंगाजल कावडीसाठी जे मुलं गंगामाईच्या तीरावरती जातात त्यांना मोफत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते. आदरणीय योगेश लक्ष्मण गागरे हे ही एक रिक्षा संघटनेतील एक सदस्य आहे. चालक मालक संघटनेतील त्यांची स्वतःची रिक्षा आहे.
चालक मालक म्हणून रिक्षा नका म्हणू जाऊ.
मग काय म्हणायचं, फोर व्हीलर.
अहो चालक मालक रिक्षा लावू नका का रिक्षा लावू
हा, मग चालक मालक त्याला काय कमी नाही समजा स्वतःला. तुम्ही एक नवीन युवक आहे, तरुण. चला, हे आमचे डॉक्टर संदेश गागरे.
मला ते मेसेज टाकायचे ग्रुप. अण्णा
प्रत्येकजण
त्याचा एक फोटो प्रत्येक ग्रुपला टाकायचा आहे. पानपोईचा.
आपापली सेवा आपापल्या पद्धतीने देतात. आमचे आदरणीय गीते मामा, गीते मामा जरी या ठिकाणी कोणतं गाव गीते मामा, अनापाडी, अनापाडी येत असतील तरी पण गेल्या 25 वर्षापासून ते आमच्या गावकरी म्हणूनच आम्ही त्यांना संबोधतो. आणि श्रीराम जन्मोत्सवामध्ये ते प्रत्येक ठिकाणी खारीचा वाटा उचलत असतात. असे आमचे आदरणीय गीते मामा.
प्रभू रामचंद्रांच्या कृपेने मागील वर्षी त्यांचा अपघात झालेला होता आणि त्या अपघातातून प्रभू रामचंद्राने त्यांना पूर्णपणे सावरलेलं आहे आणि त्या प्रत्येक क्षणाचा त्यांना अनुभव आहे आणि ते आपली सेवा ही प्रभू रामचंद्रांच्या चरणी अर्पण करत असतात. हे आमचे कृषी सेवा उत्कर्ष कृषी उद्योग अतुल मुसमाडे यांना हेही एक आपले सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere हा चॅनल हे आवर्जून पाहत असतात. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere, मनामनात घराघरात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घर पण माणसाचं माणूस पण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. आणि अजून एक खासियत म्हणजे गीते मामांनी बनवलेला तो ऑरेंज सरबत एक वेळ अवश्य भेट द्या. आपले Swati photos and general store. आणि या 10 रुपयात मिळणाऱ्या ऑरेंज सरबतचा आस्वाद घ्या अशी सर्व भाविकांना नम्र विनंती. हा, रात्री आला होता कसं?
रेकॉर्डिंग बंद होतं का मला?
नाही नाही, चालू चालू. आपण आता पंगत व्यवस्थेकडे जाणार आहोत. पंगत व्यवस्थेकडे ज्या ठिकाणी दररोज सकाळ संध्याकाळ हजारो भाविक हे अन्नदान ग्रहण करत असतात. आणि या ठिकाणी आपण पाहतात आदरणीय राजूकाका पवार आणि काकासाहेब ढगे आणि गोकुलदास मुसपाडे हे सर्व तरुण या यात्रेच्या नियोजनामध्ये सिंहाचा वाटा उचलत असताना प्रत्येक वेळेस दिसत आहेत. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. गावात येणारा जो प्रत्येक तरुण आहे माझ्या गावातील, तो प्रत्येक तरुण या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या चरणी आपली सेवा रुजू व्हावी याच भावनेने गावामध्ये येतो आणि प्रत्येक काम, झाडण्याचं काम असो, स्वच्छता करण्याचं काम असो, कोणतीही लाज न बाळगता या ठिकाणी आपली सेवा रुजू करत असतो. आजची जी पंगत आहे ती आमटी भाकरीची पंगत आहे. सकाळची पंगत व्यवस्था आणि सकाळच्या पंगत व्यवस्थेकडे आपण आलेलो आहोत. शिवतेज गणेश तरुण मंडळ, शिवतेज तरुण मित्र मंडळ आणि गणेश तरुण मित्र मंडळ वडणे रस्ता यांच्या मार्फत आज ही पंगत दिली जाणार आहे. वस्तीवरील हे तरुण या ठिकाणी जमलेले आहेत. प्रत्येकजण आपापला वाटा, खारीचा वाटा उचलत असतो. मी म्हटलं होतं ना की लोकसहभागाचं दुसरं नाव सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere.
आदरणीय सपना लाईट साऊंड सिस्टीमचे मालक दादासाहेब मुसमाडे यांच्या हस्ते आजची ही आमटी बनवली जाणार आहे. आपण सर्वांनी या आमटीचा आस्वाद घ्यावा ही नम्र विनंती. या ठिकाणी व्यवसायानिमित्त जरेकाठी ते स्थित असलेले आमचे नाव काय भाऊ, सर्वजण त्यांना भाऊ म्हणत असतात. जरेकाठी येथे त्यांचा वेल्डिंगचा व्यवसाय आहे. मी म्हटलं होतं ना, गावातील प्रत्येक तरुण आपापली सेवा देताना दिसतोय. या ठिकाणी मी कोण आहे हे विसरून जाऊन काम करत असताना या ठिकाणी जी आमटी बनवली जाते त्यासाठी मदत करत असताना हे बंधू आपल्याला समोर दिसत आहेत. ही आमटी भाकरीची पंगत देताना हाताला जे काम येईल ते करत असताना आपल्याला समोर दिसत आहे हे सर्व शेतकरी. तसेच सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere ग्रामपंचायतचे उपसरपंच आदरणीय सागर भाऊ, हरिभाऊ आणि अशोक भाऊ हे सगळे या ठिकाणी काम करताना दिसत आहेत. मित्रांनो, घरी जर बायकोनी एखादं काम सांगितलं, घरातला कांदा कापायला सांगितलं असला तर बायकोला ओरडणारे, पण प्रत्यक्षात इथे आता हे कांदा कापायचं काम करतायत. असं हे सुंदर माझं गाव. आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घर पण माणसाचं माणूस पण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. जुन.